देव कांद्याला कवडी मोल देवादा भाव शेतकऱ्यांच्या मुलांना कांद्याचा भाव चालू आहे आपल्या कशी दिवाळी करायची आम्ही शेतकऱ्यांनी पेरल्यापासून बॅच बी खत लेबरची मजुरी औषधाच्या ह्याचे सगळे रेट फिक्स आहे चार महिने झाले बघतोय मी आणि ह्याचा भाव फिक्स नाही आहे ही किती मजबुरी आहे आमची देवेंद्र फडणवीस साहेब दिल्ली दिल्लीत जावा मोदी साहेबाकडं आणि काहीतरी करा आम्हाला हमी भाव द्या कांद्यासाठी नदीचा तर तो पट्टा गेलेला आहे पुरामुळे त्यांची परिस्थिती विचित्र आहे उसवाल्यांची त्यांना पण भाव फिक्स नाही काय नाही आणि कांद्याची अशी कंडिशन आणि कसे युवा शेतकरी शेतीमध्ये काम करतील पुढच्या भविष्यात आणि कसे शेतकरी तयार होतील तुम्ही तुम्हाला हा दोन विनंती करतो कांद्याची परिस्थिती अशी यायला शेतकऱ्यांना त्यासाठी कायदे तोडगा काढा आणि विरोधी पक्षनेते निवडणूक आयोगाला जातेच एकदम सगळे भेटायला पण तर त्यांना विचारते सळक बाबतीत गा असं हे ते तुम्ही काय करा माहीत आहे का कांद्यासाठी जावं मोदीगर विरोधी पक्षनेत्यांनी एकत्र होऊन मग ते राज ठाकरे असो उद्धव ठाकरे असो नाना पटोले असो विखे पा सॉरी बाळासाहेब थोरात असतील मग तुम्ही ह्यासाठी एकत्र येत नाहीत कधी भावासाठी की तिथल्या आजपर्यंतचा हमी किती वर्ष बघतोय बघतो आहे आमच्या बापापासून पिण्यापिण्या हेच चाललं आहे अजून किती पिढ्या बघणार आहेत एक दिवस शेती करणारा शेती कुणीही करणार नाही पुढची पिढीही करणार नाही शेती विकून बँकेत पैसे टाकून निवडून पैसे वेळ या शेतकऱ्यांना एवढा कंटाळा आला शेतीचा फडणवीस साहेब तुम्ही जरा तुमच्यावर जर अपेक्षा आहेत तुमच्यावर जरा लोक विचार करून बघते चांगल्या दे बघत आहेत चांगल्या अपेक्षा बघतात तुम्ही काय तरी करा एवढी विनंती आहे साहेब ते बघताय ना तुम्ही ते काय कंडिशन बघा हां त्यातून आम्ही आमचं भविष्य बघायचं आहे मुलांना मुलांना दवाखाना करणं औषध आहे शिक्षण लग्न वगैरे कसं करणं सांगा ना आठ रुपये किलो आठ रुपये अहो चहाचं कप दहा रुपये देतोय हॉटेलवाला दहा शिवाय एक रुपया कमी घेत नाही साहेब आणि आमच्या माला पाच महिने जरा सांभाळतो पाच महिने लहान करासारखं हां किती सण करा साहेब हां तुम्ही मोठमोठ्या मोड़ आमदार खासदाराची मुलं मर्चिटीसमध्ये फिरतायत आणि आम्ही आणि तुम्हीच म्हणताय जगाचा पोशिंदा शेतकरी साहेब एवढे हाल होत आहेत ना शेतकऱ्याचे तुम्ही किती पण तीस दिले ना त्याचा काहीच उपयोग होत नाही साहेब आता हे रान तयार करून परत उभा करायचं जो म्हणजे जोग नाही साहेब तेवढा जोश नाही आहे अंगामध्ये आमच्या तेवढी तेवढं ताकद पण नाही आहे आता हे रान तयार करून दुसरं पीक घ्यायचं पैसे आणायचे कुठून आता दोन लाख रुपये खर्च केलो साहेब या कांद्याला तीन एकर आता इथून परत पैसे कुठून गोळा करायचे साहेब बँका लोन देत नाहीत का नाही खूप खूप माझे टेन्शन आलं शेतकऱ्यांना तुम्ही या स्वतः बघा हे कांद्याची कंडिशन काय आहे सोन्यासारखा हा पै कांदा सोन्यासारखा हा आज चार लाखाचा कांदा होता अहो तीस रुपये किलो सुद्धा कांदा खाऊ शकत नाही का लोक एवढी कंडिशन बेकार झाली आहे का एवढी पगार नाहीत का कुणाला तीस रुपये कांदा खाऊ शकत नाही का तुम्ही किती गरिबी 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 म्हणून चालणार आहे देशामध्ये हा अहो लेबर सहाशे रुपये घेतल्याशिवाय कामाला येत नाही औषध पैसे टाकल्याशिवाय औषध देत नाही बी देत नाही दुकानदार पैसे दिल्याशिवाय आणलं पेटा किंवा कॅश घेऊन ये म्हणताय आणि आमचा कांदा आज कुणी बघत हां आठ रुपये किलो हा अहो कुत्र्यासारखे हलव शेतकऱ्याचं कुत्र्यासारखं साहेब हरे साहेब बघा तुम्ही विचार करा कांदेवाले असू द्या ऊसवाले असू द्या प्रत्येकाचा विचार करा साहेब कुठेतरी विचार करा आणि वेळेसारखे तुम्हाला वाटत असेल आत्महत्या संपते शेतकऱ्याच्या काही उपयोग नाही राजशे दमले सदाभाऊ खोत दमले पाशा पटेल साहेब दमले कुणीही शेतकऱ्यासाठी कियाला तयार नाही हां अहो हमी भावाला एक मिटिंग घेऊ शकत नाही मंत्रिमंडळामध्ये आई पवार एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे राज ठाकरे एवढे मोठे मोठे आहेत हा आणि एक मिटिंग हमी भावासाठी घेऊ शकत नाहीत मोदी दिल्लीमध्ये जाऊन मोदी आपले नरेंद्र मोदी जे आहेत ना त्यांच्यासमोर एक मिटिंग घेऊ शकत नाहीत एक मिटिंग ना एक मिटिंग तुम्ही शेतकरी हमी भावासाठी अहो हा प्रश्न कधीपासून शिकत चाललेला आहे हां ज्यावेळेस रेट वाढते लगेच मीडियामध्ये बातमी येते महागाई महागाई आज दिवाळीमध्ये एक गोष्ट महागायची नाही आहे कसं शेतकऱ्याला जगायचं काय मग सांगा ना आम्ही महागाई काय ते करणार आहे ते करणार आम्ही रेट कमी करा म्हणजे आम्ही भाव देऊ शकत नाही तर सांगत तर ना क्लिअर एक सांगतो शेतकऱ्याच्या मुलांनो थोडा विचार करा हे हरामखोरेत घरात बसून आपल्याला देणार नाही रस्त्यावर यावं लागतं रस्त्यावर जे जयंग पाटील साहेब आहेत ना त्यांनी पण करून दाखवलं ना त्यांनी लाखो लोक गोळा केले केले ना शेतकऱ्याच्या मुलांना भविष्य सांगून असं घरात बसू नका व्हॉट्सअपवर रस्त्यावर या रस्त्यावर यावंच लागेल तुम्हाला एक ना एक दिवस फक्त तुझं माझं करत बसू नका हे आराम खोर हे हे गेंड्याच्या कातडीचे लोक आहेत हे आमदार खासदार यांच्याकडनं अपेक्षा करू नका देतील यांच्या गाड्या फडत हे वेळ आल्यावर कधी यांच्यापासून लांब राहावा एक तर माहीत आहे का एवढा नालाय लोक आहेत हे अहो किती अपेक्षा करतात प्रत्येक आमदार खासदारला जावा आम्ही भावासाठी मिटिंग घ्या प्रत्येक अजून अजून हमी भाऊ मिळत नाही वीस वर्षाला बघतोय स्वामींचा आई गेला त्याच्याकरता पुन्हा दुर्लक्ष रोज उठून नगरपालिकेचं इलेक्शन हे जर विल इलेक्शन हेच धंदे काय जिल्हा परिषद आली पंचायत समिती आली आमदारकी आली खासदारकी आली अरे पण हमी भावाचं काय हे एक मिटिंग लावू शकत नाही उसाचं पण तेच कापसाचं पण तेच कांद्याचं तेच अहो कुठं चालायचं ह्या गोष्टी अशा देवेंद्र भाई थोडं बघा काहीतरी करा तुम्हाला हात जोडून विनंती आहे आणि इथू शेती करणार नाही बरं का जगाचा पोषण द्यायला संपलं ना हे सगळे संपत्ती जगामध्ये नमस्कार